देवळा तालुक्यात सध्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले असले तरी पोलीस मात्र आपल्या प्रयत्नाने संशयित आरोपींना बंद करण्यात यश प्राप्त करत आहेत. डॉग स्क्वॉड व श्रवण पथकाच्या मदतीने संशयित आरोपी ताब्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनाली रवींद्र सोनवणे यांच्या फिर्यादीवरून दिनांक 8 रोजी पहाटे 5:30च्या दरम्यान कांदे विकून ठेवलेले पैसे 70,000 रुपये संशयित आरोपीने चोरून नेले. बंद घराचे कुलूप तोडून लोखंडी कपाटातील कापडी पिशवीतील 70,000 रुपये त्यांनी चोरून नेले. अज्ञात आरोपी विरोधात देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331/4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी श्रवण पथकाच्या मदतीने संशयित आरोपी गणेश शिंदे याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केला आहे. त्याच्याकडून 70,000 रुपये मिळाले आहेत. सध्याचे तपास कार्य देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नेहते, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, भास्कर सोनवणे, नितीन बारहाते, संदीप शिंदे आणि श्रवण सोनवणे, संजय मोरे या पथकाने हे काम पूर्ण केले आहे. पोलिसांचे मात्र सर्वत्र कौतुक केले जात आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.